नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर मंत्रिपदाचा राजीनामा. निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत पदावर राहणार नाही एकनाथ खडसे, पक्ष खडसेंच्या पाठीशी असल्याचं दानवे यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 5 देशांचा दौरा सुरू, पहिल्या टप्प्यात अफगाणिस्तानमध्ये दाखल. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांसाठी केंद्र सरकार 5 लाख टन गहू आणि तांदूळ उपलब्ध करून देणार, रामविलास पासवान यांची माहिती. राज्यातल्या चारही कृषी विद्यापीठांची अधिस्वीकृती भारतीय कृषी संशोधन परिषदेकडून रद्द. विश्वविजेते मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. आणि राज्याच्या काही भागात पाऊस, मराठवाड्यात वीज कोसळून 4 जणांचा मृत्यू. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. पुण्यातल्या भोसरी इथली संशयाच्या तसंच भोवऱ्यात सापडलेली जमीन खरेदी, कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा कराचीतून मोबाईलवर आलेला कथित कॉल, स्वीय सहाय्यक गजानन पाटील यांना लाचखोरी प्रकरणी झालेली अटक अशा विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांनी आज अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. त्यापूर्वी खडसे यांनी आपल्यावरचे आरोप तथ्यहीन असल्याचं आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं.
प्रवास करत, संघर्ष करत करत या ठिकाणापर्यंत मी पोहोचलेला आणि अशा स्थितीमध्ये माझ्या 40 वर्ष राजकीय जीवनामध्ये मी कधी सत्तेमध्येही होतो, कधी विरोधी पक्षनेता म्हणूनही काम केलं, परंतु यामध्ये 40 वर्षामध्ये आत्ता जो मीडिया ट्रायलचा हा प्रयोग आहे हा मी कधी अनुभवला नाही.
मेरे खिलाफ मीडिया ट्रायल चल रही थी, अब तक मैंने ये कभी महसूस नहीं किया है 40 साल में कि मीडिया ट्रायल कभी ऐसी मीडिया ट्रायल मैंने देखा है।
मी सातत्यानं पहिल्या दिवसपासूनच आजपर्यंत आरोप करणारा नाही, सातत्यानं पहिल्या दिवसपासून सांगत आलेलो आहे की जो काही आरोप करता आहात त्याचे ठोस पुरावे, कागदपत्र सही शिक्क्यानिशी द्यावे.
भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेही या पत्रपरिषदेला उपस्थित होते. खडसे यांच्यावरच्या आरोपात तथ्य नाही असं सांगून पक्ष खडसे यांच्या पाठीशी असल्याचं दानवे यांनी सांगितलं. आपल्यावरती करण्यात आलेल्या आरोपांबाबत विरोधकांकडून एकही पुरावा अद्याप आलेला नाही, चौकशी होऊन निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत पदावर राहणार नाही असं खडसे यांनी यावेळी सांगितलं. अंजली दमानिया यांनी दिलेली कागदपत्र आणि त्या संदर्भातली माहिती ही निवडणुकीच्या वेळी सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात दिलेली नाही असंही खडसे यांनी स्पष्ट केलं. पुण्यातल्या जमीन प्रकरणात कोणताही बेकायदेशीर व्यवहार नाही, असं महसूल खात्यानं आधीच स्पष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं. 40 वर्षांच्या राजकीय प्रवासात आपण विरोधी पक्षनेतेपदासह अनेक पदं भूषवली, अनेक वेळा संघर्षही करावा लागला, मात्र माध्यमातून अशा प्रकारे आलेल्या आरोपांचा अनुभव प्रथमच आल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आपल्यावर होणाऱ्या आरोपांबाबत कागदपत्र सही शिक्क्यानिशी सादर करा असं आवाहन करूनही अद्याप कोणतंही कागदपत्र सादर झालेली नाहीत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. हॅकिंगबाबत आरोप करणाऱ्यांकडून पुरावे घ्यावेत, ते न आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. खडसे यांच्याकडे महसूल, कृषी, पशुसंवर्धन, राज्य उत्पादन शुल्क, दुग्ध विकास आणि मत्स्यपालन आणि अल्पसंख्याक विकास ही खाती होती. एकनाथ खडसे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी आणि सरकारच्या विरोधात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड इथं काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. खडसे यांचा राजीनामा हे आंदोलनाचं यश असून खडसे यांच्या सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणी चव्हाण यांनी केली.
राजीनामा देऊन विषय संपत नाहीये, न्यायालयीन चौकशी या सगळ्या प्रकरणामध्ये झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. भाजपाच्या सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे जी प्रकरणं समोर आलेली आहेत त्याही प्रकरणामध्ये न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी राहणार आहे.
एकनाथ खडसे यांच्या केवळ राजीनाम्यानं भागणार नाही तर त्यांच्यावरच्या सर्व आरोपांची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिली आहे. खडसे यांच्याप्रमाणेच मंत्रिमंडळातल्या इतर भ्रष्ट मंत्र्यांवरही कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. भाजपामध्ये बहुजन नेत्यांना लक्ष्य केलं जात असल्याची टीका काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 5 देशांच्या दौऱ्यावर आहेत. पहिल्या टप्प्यात ते अफगाणिस्तानमध्ये दाखल झाले आहेत. भारत अफगाणिस्तान मैत्री धोरणाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अब्दुल घनी यांनी संयुक्तपणे उद्घाटन केलं. भारताच्या वतीनं 1457 कोटी रुपये खर्चून हे मैत्री उर्फ सलमा धरण बांधण्यात येत आहे. अफगाणिस्तानातील हेरात प्रांतातील चिस्ती शरीफजवळ हरिरुद नदीवर हे धरण बांधण्यात येणार आहे. अफगाणिस्तानच्या सर्वोच्च नागरी सन्मानानंही पंतप्रधानांचा गौरव करण्यात आला. गाझी अमानुल्लाह खान पदकानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गौरवण्यात आलं. अफगाणिस्तानसह कतार, स्वित्झर्लंड, अमेरिका आणि मेक्सिको या देशांना पंतप्रधान भेट देणार आहेत. व्यापार, ऊर्जा, सुरक्षा सहकार्य वाढवण्यासाठी तसंच NSG अर्थात आण्विक सामग्री पुरवठादार गटाचा सदस्य बनण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना पाठबळ मिळण्यावर या दौऱ्यात भर राहील. स्वित्झर्लंड आणि मेक्सिको या NSGच्या प्रमुख सदस्य राष्ट्रांकडे पंतप्रधान भारताच्या सदस्यत्वासाठी पाठिंबा मागतील असा अंदाज आहे. आज संध्याकाळी पंतप्रधान दोहा इथं दाखल होणार आहेत. कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांच्याशी ते चर्चा करतील. हायड्रोकार्बन क्षेत्र, कच्च्या तेलाची आयात या संदर्भात महत्त्वपूर्ण बातचीत उभय देशांमध्ये होणार आहे. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात 6 जूनला पंतप्रधान स्वित्झर्लंडला पोहोचणार आहेत. राष्ट्रपती जोहान स्नीडर अम्मानन यांच्यासह इतर नेत्यांशी ते चर्चा करतील.
अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान 7 जूनला अमेरिकेला पोहोचणार आहेत. अमेरिकी काँग्रेसच्या संयुक्त सभागृहात मोदी यांचं भाषण होईल. अमेरिकेहून परतताना पंतप्रधान मेक्सिकोला भेट देणार आहेत. मुंबई आणि लगतच्या शहरातील प्रवाशांचा प्रवास सुकर होण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या वडाळा ठाणे कासार वडवली या 32 किलोमीटर लांबीच्या मेट्रो 4 मार्गाच्या विस्तृत प्रकल्प अहवालाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मान्यता दिली. हा प्रकल्प जुलै 2021 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली MMRDA अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक झाली. त्यावेळी 14,459 कोटी रुपयांच्या या अहवालाला मान्यता देण्यात आली. राज्यातल्या शेतकऱ्यांना 2.5 लाख रुपयांपर्यंतच्या पीक आणि मुदत कर्जासाठी मुद्रांक शुल्क आणि नोंदणी फी वर्षभरासाठी माफ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत जाहीर केला. पीक कर्जाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी काल बैठक घेण्यात आली. यावेळी 14 जिल्हाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. केंद्र सरकारनं राज्यातील दुष्काळग्रस्तांसाठी 5 लाख टन गहू आणि तांदूळ उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती केंद्रीय अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी आज कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत दिली. डाळी वगळता देशात इतर कोणत्याही वस्तू महागल्या नाहीत. गहू, तांदूळ, ज्वारी, कांदा यांचे भाव नियंत्रणात आहेत. डाळींचे दर स्थिर ठेवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून यासाठीच्या आवश्यक योजनांना प्राधान्य देत असल्याचं पासवान म्हणाले. अन्न सुरक्षा कायद्याची देशातील 33 राज्यात प्रभावी अंमलबजावणी होत असून या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे केंद्र सरकारची 10,000 कोटी रुपयांची बचत झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय दुष्काळी पथकानं काल बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणांना भेटी देऊन दुष्काळात प्रशासनातर्फे करण्यात येत असलेल्या उपाययोजनांची पाहणी केली. या पथकानं बीडजवळच्या नामलगाव इथल्या चारा छावणीला तसंच गेवराई तालुक्यातल्या पाणी पुरवठा केंद्राला भेट देऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर पथकानं औरंगाबाद इथं विभागीय आयुक्त कार्यालयात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. रब्बी पिकं, चारा छावण्या आणि पाणी पुरवठ्यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे 2,251 कोटी रुपयांची मदत मागितली असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पथकानं हा दौरा केला. या दौऱ्यासंबंधीचा अहवाल येत्या सोमवारी राज्य आणि केंद्र शासनाला सादर करण्यात येईल असं पुनर्वसन सचिव गोविंदराज यांनी स्पष्ट केलं आहे. शेतकऱ्यांना रब्बी नुकसानीची मदत जून महिन्याअखेरपर्यंत मिळण्याची शक्यता असल्याचंही ते म्हणाले.
भारतीय कृषी संशोधन परिषदेनं म्हणजेच ICARनं राज्यातील चारही कृषी विद्यापीठांची अधिस्वीकृती स्थगित केली आहे. त्यामुळे या विद्यापीठांना विकास निधी किंवा अनुदान मिळणार नसल्यानं या विद्यापीठांसमोर मोठं संकट उभं आहे. कृषी विद्यापीठात संशोधनाचा ढासळणारा दर्जा, अपुरा कर्मचारी वर्ग या बाबींमुळे राज्यातील चारही विद्यापीठांची अधिस्वीकृती स्थगित केली आहे. त्यामुळे संशोधन आणि इतर उपक्रमांसाठीची तरतूद ठप्प झाली आहे. राहुरीतील महात्मा फुले, अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख, दापोलीतील बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठ आणि परभणीतील वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठांची अधिस्वीकृतीची स्थगिती मागे घ्यावी यासाठी राज्य सरकारचा केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू आहे. शाळेत विद्यार्थ्यांची नियमित उपस्थिती राहावी यासाठी केंद्र सरकार शाळा अस्मिता योजना सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री स्मृती इराणी यांनी काल नवी दिल्लीत दिली. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण ठरवण्यापूर्वी राज्यांशी चर्चा करून त्यांच्या सूचना मागवण्यात येतील असंही इराणी यांनी सांगितलं. उच्च शिक्षणाचा दर्जा वाढावा यासाठी सरकारनं 2 वर्षात महत्त्वाची पावलं उचलल्याचं त्या म्हणाल्या. शाळा अस्मिता योजना महिनाभरात सुरू होणार असून शिक्षणापासून वंचित असलेल्या 60 लाख मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं या योजनेचं ध्येय आहे. तरुणांमध्ये उद्योजकता वाढीस लागण्यासाठी देशभरातील विद्यापीठांमध्ये केंद्र सरकार 10 स्टार्टअप योजना सुरू करणार आहे. त्यामुळे 35 विद्यापीठांमध्ये स्किल इंडिया अभियानाला गती मिळणार आहे असंही इराणी म्हणाल्या. मोदी सरकारला 2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथं भाजपाच्या वतीनं विकास पर्व जनसंवाद कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. सूक्ष्म आणि लघु उद्योग खात्याचे केंद्रीय राज्यमंत्री गिरिराज सिंह यावेळी उपस्थित होते. केंद्रातल्या मोदी सरकारनं विकास केला की नाही हे सांगण्यासाठी काँग्रेसच्या अथवा विरोधकांच्या प्रमाणपत्रांची गरज नाही. आम्ही काय कामं केली आहेत हे जनतेला सांगण्यासाठी आपण नरेंद्र मोदी यांचा दूत म्हणून आलो आहोत असं ते म्हणाले. भाजपाचे सरचिटणीस भूपेंद्र यादव हेही यावेळी उपस्थित होते. इचलकरंजीत अनेक यंत्रमाग आहेत, त्यांना वेगवेगळे कर भरावे लागतात, ते रद्द करून वस्तू सेवा कराच्या माध्यमातून एकाच ठिकाणी कर लावण्याचा विचार करत असल्याचं भूपेंद्र यादव यांनी यावेळी सांगितलं. पद्म पुरस्कारानं सन्मानित मुंबईकरांचा काल मुंबई फेस्टिवलच्या वतीनं राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तसंच यावेळी मुंबई फेस्टिवलच्या लोगोचं अनावरणही करण्यात आलं. वर्षभर मुंबईत अनेक उत्सव सुरू असतात, मात्र मुंबईकर फेस्टिवल हा मुंबईचा स्वतःचा फेस्टिवल व्हावा यासाठी या फेस्टिवलला राज्य शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. हा फेस्टिवल 15 ते 18 डिसेंबर दरम्यान होणार आहे. पद्मविभूषण गायक उदित नारायण, वास्तुविशारद हाफिज कॉन्ट्रॅक्टर, अभिनेता अजय देवगण, दिग्दर्शक मधुर भांडारकर, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, डॉक्टर गणपती यादव, पियुष पांडे यांच्यासह अनेक मान्यवरांचा मुख्यमंत्र्यांनी गौरव केला.
हैदराबाद इथल्या नवाब परिवारातल्या नवाब सय्यद इस्तिकार अली खान यांनी काल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात प्रवेश केला. रिपाईचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. नवाब सय्यद इस्तिकार अली खान हे यापूर्वी कोणत्याही राजकीय पक्षात कार्यरत नव्हते. त्यांच्या रिपाईतल्या प्रवेशामुळे मुस्लिम बांधवांमध्ये अधिक उत्साह निर्माण होईल असा विश्वास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला. उस्मानाबाद जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मान्सूनपूर्व वादळी पावसानं ग्रामीण भागाला मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यातल्या केकस्थळवाडी या गावातल्या 42 घरांचं नुकसान झालं असून गोठ्यांवरचे पत्रे उडून गेले आहेत. झाडं उन्मळून पडली आहेत. विजेचे खांबही भुईसपाट झाले आहेत. कालच्या पावसात 5 ग्रामस्थ जखमी झाले आहेत. जिल्हा प्रशासनानं गावाला भेट देऊन पंचनामे करायला सुरुवातही केली आहे. खरीपासाठी शेतकऱ्यांनी घेऊन ठेवलेली खतं आणि बी बियाणांचंही नुकसान झालं आहे.
अचानक वारा सुसाट आला. सुसाट वाऱ्यानंतर आम्हाला पण वाटलं की आम्ही बेसावध होतो आणि दररोजच्या सारखं काय म्हणजे होणार नाही ह्या अंदाजाने सगळी घरात बसली होती लेकरं बाळ. आणि असा वारा भयान आला की त्या या भावऱ्यासारखे उडून, चेंडूसारखे उडून पत्रे गेले, लोकांचे घर सगळे उद्ध्वस्त झाले.
या ठिकाणी काल संध्याकाळी जे काही वादळाचा प्रकार झाला, वारा आणि त्यासोबत पाऊसही होता, यामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे. जी काही घरं आहेत तिथं नियर अबाउट 67 घरं आहेत या ठिकाणी. जवळपास बऱ्याच घरावरची पत्रे उडून गेलेली आहेत, कोणत्या लाईटच्या तारा पडलेल्या आहेत, काही शेळ्या वगैरे गायब झालेल्या आहेत असं सांगणे लोकांचं. तर याची आम्ही मोजणी चालू आहे. त्याला त्यांची टीम आणलेली आहे, त्यांच्यामार्फत पंचनामे यादी वगैरे करणं चालू आहे.
पुण्यातल्या लष्करी रुग्णालयात आता हृदय प्रत्यारोपण करण्याची परवानगी राज्य सरकार आणि संरक्षण खात्यानं दिली आहे. ही सेवा लवकरच सुरू करण्यात येणार असून ही सेवा सुरू झाल्यावर पुण्यातलं हृदय प्रत्यारोपण करणारं एकमेव रुग्णालय अशी नवी ओळख या रुग्णालयाला मिळणार आहे. या रुग्णालयात काल पत्रकारांना विशेष आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टर गर्ग यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. 1942च्या दुसऱ्या जागतिक महायुद्धात सुरू झालेलं संरक्षण खात्याचं हे रुग्णालय इंडो बर्मीज या नावानं ओळखलं जातं. हे रुग्णालय पहिल्यांदा म्यानमारमध्ये स्थापन करण्यात आलं होतं. त्यानंतर 1972 सालापासून हडपसर इथं अव्याहतपणे कार्यरत आहे. सैनिकांसोबत त्यांच्या नातेवाईकांवर आणि दारिद्र्य रेषेखालच्या नागरिकांवर या रुग्णालयात उपचार केले जातात. लातूर जिल्ह्यात लोकसहभागातून जलसंधारणाची महत्त्वाची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर येत्या पावसाळ्यात पाणी अडवून ते जमिनीत मुरवण्यासाठी कृषी आणि वन खात्यानंही तयारी केली आहे.
पावसाचं पाणी अडवण्यासाठी लातूर जिल्ह्यात प्रयत्न सुरू झाले असून निलंगा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला शेततळे या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी योजनेचा लाभ घेतला आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये कंपार्टमेंट बनण्याची 9513 कामं पूर्ण झालेली आहेत. मागील त्याला शेततळ्यामध्ये शासनानं आम्हाला 1923चं उद्दिष्ट दिलेलं होतं. जवळजवळ 4500 अर्ज प्राप्त झाले. या अर्जाची छाननी केल्यानंतर 2700 अर्ज आम्हाला पात्र ठरले. या पात्र अर्जाचे सर्वांना आम्ही प्रशासकीय मंजुरी दिलेली आहे. कामं मोठ्या प्रमाणात, सर्व कामं जवळ मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. यापैकी 43 कामं पूर्ण झाली.
कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या शेतावर कंपार्टमेंट बंडिंगची कामं करून पाणी अडवण्याची उत्तम व्यवस्था केली आहे. इथल्या शेतकऱ्यानं शेतात शास्त्रशुद्ध पद्धतीनं शेततळं तयार केलं आहे. त्याच्या माध्यमातून त्यांनी विहीर पुनर्भरणाचं कामही पूर्ण केलं आहे. शेततळ्यात पाणी जास्त होऊ लागलं तर ते पाणी जवळच्या विहिरीत जाणार आहे.
शिवार कंपार्टमेंट बंडिंगच्या अंतर्गत जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण कंपार्टमेंट माझ्या 16 एकरमध्ये पूर्ण झालेली आहे. म्हणजे चढाकडनं उतारापर्यंत झाल्यामुळं ह्या पाण्याचा भरपूर असा फायदा होईल आणि प्रत्येक थेंब ना थेंब ह्या शेतामध्ये अडून पाण्याची पातळी निश्चित वाढण्यास मदत होईल.
शेततळ्याच्या चारही बाजूला वृक्ष लागवडीसाठी जागाही सोडण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याचं वनक्षेत्र वाढवण्यासाठी जुन्या ओसाड गावाच्या जमिनीचा वापर वृक्ष लागवडीसाठी करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे. यासाठी भूकंपग्रस्त भागातील देवतळा इथल्या महंत राजेंद्र गिरी यांनी आपल्या मालकीची जागा देण्याची तयारी दाखवली आहे.
वनीकरणाचा भाग वाढावा आणि लोकांनी पण त्याच्यामध्ये सहभाग घेऊन वनक्षेत्र वाढवावं आणि पर्यावरणाचं शुद्धता करावं आणि त्याचं सहकार्य करावं, ह्या इच्छेनं आम्ही आमच्या संस्थेच्या तर्फे 38 एकर कवळेगावची जमीन आम्ही वन खात्याला देत आहे.
गाव वनसमृद्ध होण्यासाठी वनराईची योजना तयार करण्यात आली असून निलंगा तालुक्यातल्या कलमुगळी या गावात 92 एकर क्षेत्रावर 38,000 झाडं लावण्यासाठी खड्डे खोदून ठेवण्यात आले आहेत. गावकऱ्यांनीही झाडांची जोपासना करण्याची तयारी सुरू केली आहे. लातूरमध्ये पावसाचं पाणी साठवण्याची तयारी तर पूर्ण झाली आहे. आता गरज आहे ती जोरदार पावसाची.
बॉक्सिंग रिंगमध्ये जगभरातल्या दिग्गज मुष्टियोद्ध्यांना एका ठोशात अस्मान दाखवणारे विश्वविजेते मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं काल अमेरिकेतल्या ऑरिझोनामध्ये निधन झालं. ते 74 वर्षांचे होते. बॉक्सिंग रिंगमधील चपळ हालचाली, वेगवान ठोशेबाजी तसंच एका ठोशातच प्रतिस्पर्ध्याला नमवून निर्विवाद विजय मिळवणं अशी खासियत असलेले मोहम्मद अली यांना 20व्या शतकातील सर्वोत्तम मुष्टियोद्धा खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं. अली हे एक जगात महान मुष्टियोद्धा खेळाडूच नव्हे तर मानवी हक्क चळवळीला प्रेरणा देणारे खंदे कार्यकर्ते अशीही त्यांची ओळख आहे.
जागतिक बॉक्सिंगमध्ये अनेक वेळा विजेतेपदं पटकावणारे महम्मद अली गेले 32 वर्ष पार्किन्सन्स या आजाराशी सामना करत होते. श्वसनाचा विकार बळावल्यामुळे महम्मद अली यांना 2 दिवसापूर्वी अमेरिकेतल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती सुधारण्यासाठी डॉक्टरही शर्थीचे प्रयत्न करत होते. मात्र उपचारांदरम्यान त्यांची प्रकृती अधिकच खालावत गेली आणि त्यातच त्यांचं निधन झालं. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीसाठी पुरुष एकेरीत नोवाक जोकोविच आणि अँडी मरे यांच्यात अंतिम लढत होणार आहे. या स्पर्धेत मिश्र दुहेरीच्या अंतिम सामन्यात भारताच्या लिअँडर पेस आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस या जोडीनं विजेतेपद पटकावलं. या विजयाबरोबरच या जोडीनं करिअर स्लॅम पूर्ण केला आहे. त्यांनी गेल्या वर्षी विम्बल्डन आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धांचं विजेतेपद पटकावलं होतं, तर या वर्षाच्या सुरुवातीला त्यांनी ऑस्ट्रेलिया खुल्या टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद मिळवलं. त्यामुळे या विजयानं त्यांचं करिअर स्लॅम पूर्ण झालं. पेस हिंगिस जोडीनं भारताच्या सानिया मिर्झा आणि क्रोएशियाच्या युवान डोडिंग या जोडीचा 4-6, 6-4, 10-8 अशा फरकानं पराभव केला. पेसचं हे 18वं ग्रँडस्लॅम आहे. त्यानं 10 मिश्र दुहेरीची विजेतेपदं पटकावली आहेत. हवामान. राज्यात मराठवाड्यात काल वीज कोसळून चौघांचा मृत्यू झाला आहे. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यात काल वीज पडून एका व्यक्तीचा तसंच गाय आणि वासराचा मृत्यू झाला. बीडमध्येही गेवराई, आष्टीसह काही भागात पाऊस झाला. दिवसभरात वीज पडल्यानं दोघांचा मृत्यू झाला. लातूर जिल्ह्यातल्या भिसे वाघोली इथं काल संध्याकाळी वीज पडून एकाचा मृत्यू झाला. राज्याच्या इतर भागातही काल पाऊस झाला. रत्नागिरीत काही ठिकाणी तुरळक पाऊस पडला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वैभववाडीत काल मुसळधार पाऊस झाला. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या भूम तसंच उस्मानाबाद शहरात काल वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. सोलापूरमध्ये अकलूज, पंढरपूर, मोहोळ आणि सोलापूर शहरात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. औरंगाबाद जिल्ह्यात पैठण इथंही काल हलका पाऊस झाला. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध आरोपांच्या गर्तेत सापडलेले एकनाथ खडसे यांचा अखेर मंत्रिपदाचा राजीनामा. निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत पदावर राहणार नाही एकनाथ खडसे. पक्ष खडसेंच्या पाठीशी असल्याचं दानवे यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 5 देशांचा दौरा सुरू. पहिल्या टप्प्यात अफगाणिस्तानमध्ये दाखल. राज्यातल्या दुष्काळग्रस्तांसाठी केंद्र सरकार 5 लाख टन गहू आणि तांदूळ उपलब्ध करून देणार, रामविलास पासवान यांची माहिती. राज्यातल्या चारही कृषी विद्यापीठांची अधिस्वीकृती भारतीय कृषी संशोधन परिषदेकडून स्थगित. विश्वविजेते मुष्टियोद्धा मोहम्मद अली यांचं अमेरिकेत निधन. आणि राज्याच्या काही भागात पाऊस, मराठवाड्यात वीज कोसळून 4 जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.